Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळमधनं पर्मनंट नोकरीची भरती आली आहे. पर्मनंट नोकरी ही खूपच कमी गव्हर्मेंट नोटिफिकेशन्समध्ये पाहायला मिळते आहे, तर ही खूप एक सुवर्ण संधी अशी आहे असं मी म्हणेन. वयोमर्यादा ही खूप चांगली आहे, 18 ते 38 वर्षे. महाराष्ट्र शासन सरकारी जॉब असणार आहे आणि अर्ज पद्धती ही ऑनलाईन असणार आहे आणि वेतनमानही तुम्ही पाहू शकता लाखाच्या घरात आहे. तर चला तर जाऊया ऑफिशियल वेबसाईटवर. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे आणि ज्याने कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर प्रेस करा. चला तर जाऊया ऑफिशियल वेबसाईटवर. तर ही आहे आपली OFFICIAL WEBSITE आणि ॲडव्हर्टिजमेंट फॉर रिक्रुटमेंट ही पहिलीच आपली ॲडव्हर्टाईज ही PDF मी डाउनलोड करून ठेवली आहे, आपण ही पाहू शकता PDF. तर जाहिरात महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या आस्थापनेवरील गट अ, ब आणि क संवर्गातील पदे सरळ सेवेने भरण्यासाठी दिनांक 15/8/2023 रोजी प्रसिद्ध जाहिरात व त्यासंबंधीचे शुद्धीपत्रक 5/10/2023च्या अनुषंगाने प्रस्तुत सरळ सेवा भरतीकरिता खालील नमूद संभाव्य रिक्त पदांसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक या जाहिरातीद्वारे जाहीर करण्यात येत आहे. संभाव्य रिक्त पदांचा तपशील. तर हे रिक्त पदाचे तपशील आहे. प्रादेशिक अधिकारी, वरिष्ठ वैज्ञानिक अधिकारी, तुम्ही पाहू शकता वेतन श्रेणी. त्यानंतर वैज्ञानिक अधिकारी, कनिष्ठ वैज्ञानिक अधिकारी, प्रमुख लेखपाल, विधी सहाय्यक, कनिष्ठ लघुलेखक, कनिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक, वरिष्ठ लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक आणि कनिष्ठ लिपिक टंकलेखन. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायची जी तारीख होती ती 29/2012 पासून सुरू झाली, 2023 सॉरी पासून सुरू झाली आणि शेवटची तारीख असणार आहे 19 जानेवारी 2024. ऑनलाईन पद्धतीने शुल्क भरण्याची अंतिम दिनांक तीच आहे सेम आणि परीक्षेच्या आधी 7 दिवस आधी तुम्हाला ऑनलाईन हॉल तिकीट मिळून जाईल. आता उमेदवारांनी IBPS online ह्या वेबसाईटवर जाऊन अर्ज करायचा आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता जाहिरात ही डिटेलमध्ये आहे, पदसंख्याही दिलेली आहे, 60च्या वरती आहे पदे इथे रिकामे, हे आपण आत्ताच वाचलं आहे. त्यानंतर आता इथे पाहू शकता तुम्ही सामाजिक आरक्षण दिलेलं आहे, समांतर आरक्षणही दिलेलं आहे, पाहू शकता. आपण पाहूया यांना शैक्षणिक आणि हां, हे तर शैक्षणिक पात्रता काय असणार आहे तुम्ही पाहू शकता. रिजनल ऑफिसरसाठी पोस्ट ग्रॅज्युएट इन इंजिनिअरिंग किंवा equivalent recognized university or doctorate in science with environmental science as a special subject in post graduation. Experience 5 वर्षाचा हवा. सिनियर ऑफिसरसाठी, सायंटिफिक ऑफिसरसाठी पण डॉक्टरेट डिग्री हवी आहे. पोस्ट ग्रॅज्युएशन हवं आहे ज्युनियर सायंटिफिक ऑफिसरसाठी आणि 2 वर्षाचा एक्सपिरियन्स हवा आहे. हेड अकाउंटंटसाठी फर्स्ट क्लास डिग्री हवी आहे, 3 वर्षाचा एक्सपिरियन्स हवा आहे. आणि इथे पाहू शकता तुम्ही, preference will be given to candidate possessing diploma in personnel management. Preference will be given to candidate having experience in account department आणि गव्हर्मेंट रूल्सनुसार डिझायरेबल हे एक्सपिरियन्स त्यांना जास्त प्रेफरन्स मिळेल. तर लीगल असिस्टंटसाठी ऑफकोर्स लॉची डिग्री हवी आहे, 1 वर्षाचा कमीत कमी एक्सपिरियन्स हवा आहे आणि एक्सपिरियन्स कॅन्डिडेटला प्रेफरन्स देण्यात येईल. आता आपण पाहूया, ग्रॅज्युएट असणं आवश्यक आहे ज्युनियर स्टेनोसाठी आणि पाहू शकता इथे. त्यानंतर junior scientific assistant, first class degree in science or equivalent from recognized university, 1 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल जरुरी. त्यानंतर सिनियर क्लर्क पाहू शकता, laboratory assistant, junior typist, junior clerk किंवा टायपिस्ट. तर ही जी पदसंख्या आहे ती वाढूही शकते, कमी होऊ शकते. टेस्ट घेण्यात येणार आहे online, general knowledge, aptitude test, English language comprehensive skills 30 marks, basic skills in science and engineering 30 marks, environmental legislation, air, water and waste management like treatment, general issue in environment 100 marks. तर जनरल नॉलेजमध्ये काय विचारणार आहे, बेसिक ॲप्टिट्यूडमध्ये काय विचारणार आहे, quantitative aptitude, logical reasoning, 12th स्टँडर्डचं English language and comprehensive skill असेल, basic science and engineering skills, maths, chemistry आणि एन्व्हायरमेंटमध्ये काय विचारणार आहे ते सगळं दिलेलं आहे. पेपर कसा असणार आहे ते दिलं आहे. आता इथे पेपर पॅटर्न आहे. फर्स्ट पार्ट 60 मार्क्सचा असेल, सेकंड पार्ट 100 मार्क्सचा असेल. सेकंड पार्ट 1 आणि 2मध्ये स्प्लिट केला आहे पुन्हा. तर हे पोस्टनुसार इथे मार्क स्प्लिट केलेले आहे. पेपर पॅटर्न आहे पोस्टनुसार, प्रत्येक पोस्टसाठी वेगवेगळ्या सब्जेक्टसाठी वेगवेगळं वेटेज असणार आहे, तुम्ही पाहू शकता. आता लेखी परीक्षा 160 गुणांची असेल आणि मुलाखत 40 गुणांची असेल, असं दोघी मिळून 200 गुणाची परीक्षा होणार आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता परीक्षा शुल्क खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपीज आणि मागास प्रवर्गासाठी 900 रुपये, अनाथ उमेदवारांसाठी सुद्धा 900 रुपये. माजी सैनिक आणि दिव्यांगांसाठी शुल्क माफ राहील आणि हे ऑनलाईनच भरायचं आहे तुम्हाला.
ऑनलाईन मी तुम्हाला म्हटलं IBPSसाठी तुम्हाला ऑनलाईन वेबसाईट चेक करायची आहे, त्याच्यावर तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. आणि इथे सगळं दिलेलं आहे की फोटो किती असावा, त्याची साईज किती असावी, ॲप्लिकेशन करताना तुम्ही कोणते कोणते डॉक्युमेंट सोबत ठेवायचे, ऑनलाईन पेमेंट कसं करायचं, सिग्नेचर फोटो कोणत्या पिक्सल्समध्ये किती मोठा आणि किती छोटा, कोणत्या साईजमध्ये अपलोड करायचं, अगदी सोयीस्कर तपशील दिलेला आहे. तुम्ही एकदा फॉर्म भरण्याच्या आधी अगदी व्यवस्थित वाचा. ही परीक्षा केंद्रे आहे मुंबई, ठाणे किंवा नाशिक किंवा पुणे, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, नागपूर, अमरावती किंवा म्हणजे तुम्ही एकच परीक्षा सेंटर निवडू शकता, तिथे तुम्ही एक्झाम द्यायला जायचं आहे. तर I hope तुम्हाला ही इन्फॉर्मेशन आवडली असेल. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. Thank you so much for watching. Bye bye.